आम्ही चाललेलो आहेत राहुल भावाच्या बर्थडेला. आज त्याचा बर्थडे आहे, त्याच्या बर्थडे निमित्ताने त्याच्या घरी चालू आहे. आणि त्याचा फ्लॅट नंबर दोन सेकंड दोन दोन फ्लोअरवर आम्ही आता बाकीचे पुढे गेलेले, आमची वाट बघत आहेत.
दोन दोन फ्लोअरवर चला, बाकीची मंडळी पुढे गेले आपली ना वर.
तर आम्ही चाललो. चला तर आता आपण चल, अरे
चला चला, कोण झाले असते आता?
Control, control, Uday.
लवकर तुला. हा?
टिकली बिकली लाव काय
आता आम्ही आलेलो आहे आमच्या दिंडीचे अध्यक्ष राहुल म्हात्रे यांचा आज बर्थडे आहे, जन्मदिन बर्थडे आहे.
हा? वहिनी टिकली बिकली लावा काय?
त्याच्या निमित्ताने आम्ही त्याला विश करायला आलेले आहे बर्थडेच्या राहुल म्हात्रे यांचा.
सदोतीसवा वाढदिवस आहे त्या राहुल म्हात्रे यांचा. एक सदोतीसवा वाढदिवस,
कोण
आमचे आणि आणि आमचा हा ग्रुप असतो दिंडीला, तुम्हाला पण माहिती आहे सर, हा आमचा ग्रुप असतो.
त्यानिमित्त आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. मग
त्याच्यातले दोन माणसं आली नाहीत आम्हाला निमित्ताने.
भाऊ, तुझा किती वय आहे सांग?
त्या कापूला विषय
समीर भाईने कॅब दिलेली आहे ती.
हे आमचे
आणि थांबा आता तर
घ्या आता पूजन.
पदाच्या मंडळाचे अध्यक्ष राहुल म्हात्रे.
साई दोन श्री राहुल म्हात्रे यांचं सध्या औक्षण चालू आहे. यांना खूप खूप आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना.
आणि असंच आमची सेवा करत जा साई दोनादेवी पदयात्रेची निमित्ताने तुम्ही असंच आम्हाला सहकार्य करा.
हा,
ओम साई.
ओम साईराम.
सहकार्य तुम्ही करा.
तुम्ही आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. तुमचे मोबाईल तुम्ही जपून ठेवा, म्हणजे आम्हाला काय टेन्शन नाही राहणार.
आणि ते या वाढदिवसाबद्दल आपल्या समीर भाई दोन शब्द सांगतील राहुल म्हात्रे बरोबर.
मी शांत चित्ताने ऐकणार.
महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस आपल्या सोबत आहेत.
खास राहुल यांचे खास मित्र समीर दादा.
म्हणजे पोलीस सोबत असतात पण पोलिसासारखे नसतात. आमचे फ्रेंडशिप म्हणजे
सांग, बोल बोल.
फ्रेंड मध्ये असतात, बरोबर.
मित्र मित्रासारखे असतात. ए या वहिनी रागवतात कधी कधी.
निकट वरती.
Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Dear Rahul, happy birthday to you.
वा, मस्त इंग्लिश आहे तुझी.
नाही.
हा, घे बरं, आता भरवताना घे, भरवताना घे. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, मेरी ये आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you Rahul, happy birthday to you, happy birthday to you. वा, चला केक कट झाला. काहीतरी बोललं दोन शब्द. समीर दादा काय बोलणार तुम्ही?
भाऊचे वय मी छोटा आहे भाऊचे.
कुठं आहे तो?
भाऊचा अंदाज काढा, किती किती असेल?
ए, नाही नाही नाही, भाऊ बारकाय, भाऊ बारकाय.
काय बोलतो?
भाऊ सगळे तुझ्या वयावच जात आहे.
जे जाऊ दे, तू नको ते विषय काढू. तुझा माझ्या बर्थडेला येशील ना तेव्हा बघू, तुला सांगेन मी काय असं हा.
चालेल, कोण येत आहे
यंदा नक्की तुम्हाला मी साई भक्तांना सांगतो, यंदा तुम्हाला बोलवणार नक्की.
कुठे दिंडीला?
दिंडीला पण आणि बोलवणार पण.
कुठं?
ओम साईराम बोला, बोलवणार म्हणजे ओम साईराम बोलवणार नक्की. असं नको.
थांब थांब कसा थांब थांब कसा
कुठला? वाजा वाजा.
त्याचा बाया का बाया का नसल्या बाया का नसल्या
तोंडाशी बोलून ट्यून वाजल का?
नाही वाजला
कधी वाजला आम्हाला समजला पाहिजे. तर तुझा तू वाजवतस.
नाही समजला मग तो वाजला असेल. बाया का यो बायाना काय माहिती बायाना तो वाजला.
तो वाजला काय? तो नाही, काय पाहिजे बाय ना, तो वाजला. ए चल.
तर चला मंडळी, आम्ही सुद्धा निघालो आणि अशीच मस्ती करत आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. तर तुम्हाला कसा वाटला mini vlog? Like, share, subscribe.